नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये नेटिवो या बुरशीनाशकाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. नेटिवो हे एक ब्रॉड स्पेक्ट्रम सिस्टेमिक फंगिसाईड आहे. सिस्टेमिक फंगिसाईड म्हणजेच हे झाडाच्या पाने, फुले व फळाच्या रंध्राद्वारे आतमध्ये प्रवेश करून आतून होणारी बुरशीची वाढ रोखते. नेटिवो या बुरशीनाशकामध्ये टेबुकोनॅझॉल 50% आणि ट्रायफ्लॉक्सिस्ट्रोबिन 25% WG हे घटक असतात. नेटिवो या बुरशीनाशकाचा वापर आपण रोग येण्या अगोदर व रोग आल्यानंतर देखील करू शकतो. या बुरशीनाशकाचे वापरण्याचे प्रमाण हे प्रति 200 लिटर पाण्यासाठी 100 ग्रॅम वापरावे. नेटिवो या बुरशीनाशकाचा वापर आपण डाळिंब, केळी, द्राक्ष, कांदा, बटाटा, आंबा यासारख्या अनेक पिकावर वापर करू शकतो. नेटिवो या बुरशीनाशकाद्वारे आपण लवकर व उशिरा येणारा करपा, भुरी, अँथ्रॅकनोज, पाकळी करपा, तांबेरा यासारख्या अनेक रोगावर नियंत्रण ठेवू शकतो.